हाय, हॅलो, नमस्कार. मी अंकिता, अंकिताची दुनिया या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजची रेसिपी आहे उपवासाचा साबुदाणा वडा. तसं बघायला गेलं तर ही रेसिपी सर्वांच्या घरोघरी आणि सगळीकडे इझिली अवेलेबल आहे आणि बनवलीही जाते. मग आज मी असं वेगळं काय बरं दाखवणार आहे, चला बघूया. आज आपण वडा बनवण्यासाठी 0 नंबरचा म्हणजे मोती साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा घेण्याचे कारण म्हणजे वडे अतिशय कुरकुरीत बनतात. चला तर मग आपण सुरू करूया आजच्या रेसिपीला. सर्वप्रथम रात्री आपण साबुदाणे धुवून त्यात अगदी थोडं पाणी घालून भिजत ठेवावे आणि तेव्हाच वड्यासाठी लागणारे बटाटे सुद्धा उकडून घ्यावे. लक्षात घ्या, बटाटे सुके उकडावे, पाण्यात नाही. बटाटे सुके उकडण्यासाठी एक टीप म्हणजे जेव्हा आपण कुकरमध्ये भात लावतो त्यावरील झाकणावर बटाटे ठेवून द्यावे. दुसऱ्या दिवशी साबुदाणा असा मस्त सुट्टा सुट्टा भिजलेला मिळतो. त्यात आता आपल्याला जिरं, बारीक कापून घेतलेली मिरची किंवा मिरची पेस्ट, शेंगदाण्याचा कूट, मीठ हे सगळं त्यात घालावे. आवश्यकतेनुसार उकडलेला बटाटा सोलून कुस्करून तोही मिक्स करावा. हे सर्व मिश्रण व्यवस्थित हाताने मळून त्याचे हव्या त्या आकाराचे वडे बनवून घ्यावे. बटाट्यामुळे वड्याला व्यवस्थित बाइंडिंग मिळते, त्यामुळे तळताना वडे फुटत नाहीत. नंतर कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घेऊन थोडं गरम करून घ्यावे आणि त्यात वडे सोडावे. वडे दोन्ही बाजूंनी सोनेरी होईपर्यंत तळून घ्यावे. तयार झालेले वडे बाजूला काढून घ्यावे आणि नंतर सर्व करावे. मला तर दह्यासोबत साबुदाणा वडा खायला फारच आवडतो, सो मी दह्यासोबत घेतला आहे. तुम्हाला वडे खायला कशाबरोबर आवडतात मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारे झटपट कुरकुरीत खमंग असे साबुदाण्याचे वडे तयार झाले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही कळवायला विसरू नका. धन्यवाद.